नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आंबा लागवडीसाठी रोपांची निवड करायची आहे तर त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी रोपांमध्ये बघाव्यात, तपासून घ्याव्यात, ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपण बघितलं होतं की आंबा लागवडीसाठी कोणती रोपं निवडावी. त्यानंतर आज आपण पाहणार आहोत की लागवड करताना रोपाची निवड कशी करावी. तर मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. रोपं जर तुम्ही व्यवस्थितपणे निवडली नाही तर यामध्ये आपला पुढचा सगळी जी मेहनत आहे ती पूर्ण वाया जाऊ शकते. त्यामुळं आंबा लागवड करण्यासाठी चांगल्या प्रतीची रोपं निवडणं खूप गरजेचं आहे. तर आपण याच्यामध्ये काही गोष्टी बघणार आहोत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत, रोपं खरेदी करताना ते आपल्याला पाहायचे आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला बघायचे आहे की आंब्याच्या रोपाची जात कोणती आहे आणि ती जात निवडताना व्यवस्थित खात्रीशीर रोपं मिळेल अशा नर्सरीमध्ये तुम्हाला ही जात, तुम्हाला ज्या जातीचं रोप पाहिजे ते तुम्हाला घ्यायचं आहे. समजा आता तुम्हाला केशर आंब्याचं रोप घ्यायचं आहे तर माझ्याकडे ब या ठिकाणी बघू शकता केशर आंब्याची रोपं या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहेत. तर आपण बघूया की केशर आंब्याचं रोप कसं असतं आणि ते कसं ओळखावं. तर त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे केसर आंब्याचं रोप आहे आणि केशर आंब्याचं रोपाचं जे पान आहे ते खूप लांब असतं. या ठिकाणी बघा, अशा पद्धतीचं लांब पान असतं आणि त्याला पुढे टोक असतो, या अशा प्रकारचा लंबा लांब टोक असतो. त्यानंतर त्या पानावरती ही मोठी जी शिर आहे ती ही मोठी शिर एकदम ठळकपणे दिसते. त्यानंतर ह्या बाजूच्या शिरा ज्या आहेत त्यासुद्धा शिरा आपल्याला व्यवस्थितपणे ठळकपणे दिसतात आणि ते जे पान आहे ते अशा पद्धतीने लांब असतं. जर तुम्हाला केशर आंब्याची निवड करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे असं पान केशर आंब्याचं असतं. या ठिकाणी सुद्धा बघू शकता हे केशर आंब्याचं पान आहे. तर ही झाली पहिली गोष्ट की जात कोणती निवडावी आणि कशा पद्धतीने ती खात्री करून घ्यावी. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आंब्याच्या रोपाची जी प्लांटेशन बॅग आहे ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे साधारणतः एक ते दीड वर्षाचं रोप आहे, याची ही नऊ बाय अकराची बॅग आहे. आणि जर तुम्ही दोन ते अडीच फुटाचं जर रोप घेत असाल तर त्या रोपाची बॅग बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीची असावी. आता हे दोन ते अडीच फुटाचं रोप आहे, केशर आंब्याचं दोन ते अडीच फुटाचं रोप आहे. याची बॅग जी आहे पाच बाय सहा इंच किंवा त्याच्यापेक्षा मोठी असावी. जर छोटी साईजची बॅग असेल तर काय होतं की रोपांची जी मुळं आहे ती जमिनीमध्ये ज्या ठिकाणी रोपं बनवलं जातात, कलम बनवली जाते आणि त्या रोपं वाढण्यासाठी ठेवले जातात, त्या ठिकाणी काय होतं की ही जमीन मुळं जी आहेत हे खालून जमिनीमध्ये जातात आणि आपण ते रोप तिथून काढलं की ती मुळी तुटतात आणि छोटी बॅग असल्यामुळं काय होतं ते रोप कालांतराने वाळून जातं किंवा सुकून जातं किंवा खराब होतं. तर कमीत कमी छोटं रोप जर तुम्ही निवडत असाल दोन ते अडीच फुटाचं तर कमीत कमी पाच बाय सात किंवा त्याच्यापेक्षा मोठी साईज असली पाहिजे या प्लांटेशन बॅगची, हे तुम्हाला बघून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर चार ते पाच फुटाचं रोप निवडत असाल एक ते दीड वर्षाचं, तर ते वर्षाचं दीड वर्षाचं रोप निवडताना तुम्हाला साधारणतः नऊ बाय अकरा किंवा त्याच्यापेक्षा मोठी साईजची बॅग तुम्हाला बघायची आहे. जी छोटी याच्यापेक्षा छोटी जर बॅग असेल तर चार ते पाच फुटाचं रोप घेऊ नये, अन्यथा रोप खराब होऊ शकतं, वाया जाऊ पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला रोपांमध्ये बघायची आहे ती म्हणजे या आंब्याच्या रोपांची कलम बघायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण, आता हे छोटं रोप आहे, याची या ठिकाणी जी आहे पाचर कलम केलेली आहे, बघू शकता तुम्ही, याची या रोपाची पाचर कलम केलेली आहे. त्यानंतर हे छोटं अडीच फुटाचं रोप आहे. त्यानंतर मोठं रोप बघू शकता, या मोठ्या रोपाची सुद्धा या ठिकाणी पाचर कलम केलेली आहे. आता याच्यामध्ये पाचर कलम असू शकते किंवा भेट कलम पण असू शकते, दोन्हीपैकी कोणतीही जर कलम असेल तर ती कलम तुम्हाला बघून घ्यायची आहे, पूर्णपणे पक्की झालेली आहे का. जर ही पक्की झालेली नसेल, कलम करून कमीत कमी सात ते आठ महिने झालेले असावेत, त्याच्यापेक्षा जर कमी वयाची जर कलम असेल तर ती ते रोप कृपया निवडू नये. किंवा काही रोपांना काय केलेलं असतं की वरच्या बाजूला दोन ते अडीच फुटावर या ठिकाणी असं बघू शकता, या ठिकाणी तुम्ही रोपांना दोन ते अडीच फुटावर कलम बांधलेली असते आणि ती कलम ताजी असते, त्याला कलमपट्टी लावलेली असते. त्यामुळं काय होतं की रोप पूर्णपणे त्या ठिकाणी कलम सक्सेस झालेली नसते आणि ही वर कलम बांधलेली असल्यामुळं काय होतं, ही कलम झाड जरा कालांतराने इथून मोडलं तर खालून जे फुटणार आहे ते गावरान निवडू शकतो. त्यामुळे शक्यतो कलम ज्यावेळेस तुम्ही बघता तर रोपाची कलम साधारणतः या मातीपासून, बॅगच्या मातीपासून चार ते पाच इंचावर कलम बांधलेली असावे. त्याच्यामुळं काय होतं की रोप जरा इथून जरी मोडलं किंवा इथून जरी मोडलं तर इथून वरती कलमच निवडणार. तर मित्रांनो, याच्यामध्ये चौथी गोष्ट तुम्हाला काय बघायची आहे तर रोप खरेदी करताना या ठिकाणी जे रोप आहे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जे सोटमूळ आहे या ठिकाणी जर सोटमुळीची गाठ तयार झालेली असेल तर आपल्याला या ठिकाणी कळून येतं बघा रोप खरेदी करताना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या रोपाला सोटमूळ तयार झालेली आहे, सोटमुळीचं गाठ तयार झालेली आहे. बघू शकता या ठिकाणी चार ते पाच फुटाचं रोप आहे, या ठिकाणी या रोपाला गाठ तयार झालेली आहे. ही अशा पद्धतीची जर गाठ तयार होत असेल तुमच्या रोपांमध्ये तर तुम्हाला ते रोप घेताना ती सोटमुळची गाठ जर असेल ते रोप तुम्हाला घ्यायचं नाही आहे, हे तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. छोट्या रोपांमध्ये पण तसं असू शकतं, तुम्हाला छोट्या रोपांमध्ये जर गाठ असेल या ठिकाणी सोटमुळीची तर ती बघून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. बघू शकता या ठिकाणी हे चार ते पाच फुटाचं रोप आहे, याला सोटमुळची गाठ या ठिकाणी तयार झालेली आहे.
त्यानंतर पाचवी गोष्ट आपल्याला या रोपांमध्ये बघायची आहे ती म्हणजे कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव या रोपांवरती न असायला नको. त्याच्यामध्ये शक्यतो तीन प्रकारचे रोग आढळून येतात. त्याच्यामध्ये पहिली पहिला रोग म्हणजे गुच्छा रोग, त्यानंतर दुसरा या रोपांच्या खोडांवरती बुरशी असणे, त्यानंतर तिसरा म्हणजे डिंक्या नावाचा रोगसुद्धा या रोपांवर असू शकतो. तर ते आपल्याला या ठिकाणी रोप खरेदी करताना बघून घ्यायचं आहे. तर गुच्छा रोग कसा बघायचा तर ते आपण बघूया. तर या ठिकाणी बघू शकता ह्या रोपांवरती या ठिकाणी गुच्छा रोग तयार होत आहे. या ठिकाणी गुच्छ येत आहे. या खोडाला जर गुच्छ येत असेल रोपाच्या खोडाला तर ते रोप तुम्हाला घ्यायचं नाही आहे, ते रोप तुम्हाला कॅन्सल करायचं आहे. ज्या रोपांवरती गुच्छ नाही आहे, जसं या ठिकाणी बघू शकता ह्या रोपांवर ह्या रोपावरती कुठलाही गुच्छ नाही आहे, हे रोप एकदम पूर्णपणे फ्रेश आहे. अशा पद्धतीची रोपं तुम्हाला बघून घ्यायची आहे की त्याच्या खोडावरती गुच्छा नावाचा रोग नसेल. या ठिकाणी गुच्छा नावाचा रोग या रोपावरती आहे. बघा, बघू शकता या रोपाला सुद्धा या ठिकाणी गुच्छ येत आहे. हे रोप तुम्हाला घ्यायचं नाही. त्यानंतर दुसरा रोग म्हणजे डिंक्या रोग. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी डिंक्या रोग कशामुळे होतं, कारण ही कमटी या ठिकाणी बांधलेली आहे. कमटी ह्या काडीला घासली जाते. बघा अशा पद्धतीने या ठिकाणी ही कमटी या काडीला घासली जाते, त्यामुळे हे खोडाला या ठिकाणी डिंक्या रोग तयार होत आहे. तर बघू शकता या ठिकाणी डिंक्या रोग तयार होत आहे, जखम होते, त्यानंतर हा डिंक्या रोग या ठिकाणी तयार होतो. तर हे असं डिंक्या रोग जर तयार झालेला असेल तर हे रोप तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. आंब्या लागव लागवडीसाठी चुकूनही हे रोप या ठिकाणी घ्यायचं नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे बुरशी. काय होतं की आंब्याच्या रोपांचे जे खोडं असतात या खोडांना या पानांना बुरशी आलेली असते, पांढरी शुभ्र अशी ब पांढरा थर त्या खोडांवरती आलेला असतो. त्यामुळं काय होतं की ते रोपं कालांतराने खराब होतात आणि ती बुरशी त्या रोपांचं जे न्यूट्रिशन्स आहे ते शोषून त्या रोपांना खराब करते. तर अशा पद्धतीचा जर बुरशीचा रोग असेल तर ते रोपं तुम्हाला खरेदी करायचे नाही. तर मित्रांनो ह्या पाच गोष्टी होत्या ज्या आपल्याला आंब्याचं रोप खरेदी करताना लक्षात ठेवायच्या आहे. कमीत कमी आठ महिन्याचं किंवा जास्तीत जास्त एक ते दीड वर्षाचं रोप तुम्हाला खरेदीसाठी निवडायचं आहे. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर आंब्याची केसर आंब्याची रोपं खात्रीशीर जर पाहिजे असेल तर आपल्या नर्सरीशी जरूर संपर्क करा. धन्यवाद.